seti_mazi_pryogshala या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. बंगालच्या उपसागरात दक्षिणेला नव्याने वातावरण तयार होतं आहे. त्याच दरम्यान केरळ आणि कर्नाटकच्या किनारपट्टी भागात अरबी समुद्रात देखील वातावरण बदलत आहे. या ठिकाणी निर्माण होणारी ट्रफ ही पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण मराठवाडा, दक्षिण कोकण या विभागात वातावरण बदलू शकते असा अंदाज आहे. सध्या या उपग्रह छायाचित्राचं निरीक्षण केलं तर केवळ बंगालच्या उपसागराच्या दक्षिणेला वातावरण बदलण्याची लक्षणं आहेत. पूर्व भारतात थोडं हलकं वातावरण आहे. उत्तर भारतातला डब्ल्यू डी कमजोर आहे, परंतु श्रीलंका, केरळ, कर्नाटक या काही भागात नव्याने वातावरण तयार होतंय. या ठिकाणी तयार होणारी ट्रफ ही महाराष्ट्राच्या काही जिल्ह्यांमध्ये, खास करून सोलापूर, सांगली, सातारा, कोल्हापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या जिल्ह्यात पावसाळी परिस्थिती निर्माण करू शकते असा प्राथमिक अंदाज आहे. महाराष्ट्रात उष्णतेची लाट कायम असून ती पुढेही कायम राहण्याची शक्यता आहे. आपण बघतो की विदर्भ, मराठवाडा असं याचं मोठं प्रभाव आहे आणि जवळपास सत्तावीस अठ्ठावीस तारखेपर्यंत त्याचा प्रभाव राहील. अठ्ठावीसपासून थोडं वातावरण जरी कमी झालं तरी विदर्भात हे वातावरण कायम राहणार आहे. त्यामुळे महाराष्ट्रात जवळपास बेचाळीस अंशापेक्षा अधिक तापमान बऱ्याच विभागात राहण्याची शक्यता आहे. जी एफ एस मॉडेलचं निरीक्षण केलं तर बावीस तारखेला केरळ आणि कर्नाटकच्या किनारपट्टी भागात असलेल्या ट्रफमुळे थोडं दक्षिण कोकण, पश्चिम महाराष्ट्राच्या काही भागात ढगाळ वातावरण तयार होऊ शकतं. पूर्वेकडे हलकं वातावरण आहे. उत्तर भारतातला डब्ल्यू डी सध्या कमजोर अवस्थेमध्ये आहे आणि उद्यापासून याचा प्रभाव म्हणजे डब्ल्यू डीचा उत्तर भारतातला प्रभाव कमी होणार आहे. पूर्व भारतात थोडं वातावरण राहील, परंतु प्रत्येक दिवशी केरळच्या आजूबाजूने ढगाळ परिस्थिती वाढते. त्यामुळे यदा कदाचित भविष्यामध्ये दक्षिण भारतामध्ये सत्तावीस तारखेनंतर प्रभावी वातावरण तयार होईल. शिवाय पूर्व भारत आणि बंगालच्या उपसागराच्या किनारपट्टी भागात अठ्ठावीस एकोणतीसला देखील पावसाळी वातावरण वाढणार आहे आणि त्यामुळे महाराष्ट्राच्या दक्षिणी भागातून मग पूर्व विदर्भ, मराठवाड्याचा दक्षिणी भाग किंवा स्थानिक ढगांसाठी अतिशय अनुकूल वातावरण तयार होणार आहे. त्यामुळे महाराष्ट्रात पावसाळी परिस्थिती साधारण अठ्ठावीस, एकोणतीस, तीस, एक या दरम्यान तयार होऊ शकते काही विभागात, असा एक प्राथमिक अंदाज. E C M W F मॉडेलने आज देखील पश्चिम महाराष्ट्राच्या काही जिल्ह्यांमध्ये ढगाळ परिस्थिती निर्माण होण्याचा अंदाज व्यक्त केला आहे. केरळच्या आजूबाजूने अरबी समुद्रात पावसाळी वातावरण आहे. केरळ ते कर्नाटक, गोवा असं हे चोवीस तारखेला वाढण्याची शक्यता आहे. पंचवीस तारखेला अरबी समुद्र आणि बंगालचा उपसागर असं दोन्हीकडे वातावरण वाढत जाणार आहे. सव्वीस तारखेपासून आपण बघतो की दक्षिण भारतात पावसाचं प्रमाण वाढू शकतं. सत्तावीस तारखेला पूर्व भारत ते जवळपास केरळपर्यंत बंगालच्या उपसागराच्या किनारपट्टी भागातील राज्यांवर पावसाळी प्रभाव वाढणार आहे. अठ्ठावीस तारखेला पूर्व भारताच्या दिशेने मोठ्या प्रमाणात पावसाळी वातावरण वाढू शकतं असा अंदाज आहे. एकोणतीस तारखेलाही पूर्व भारतातील अनेक राज्यांमध्ये मेघगर्जनेसह विजांच्या कडकडासह जोरदार पाऊस होणार आहे. यामध्ये अगदी बिहार, पश्चिम बंगाल, छत्तीसगड, झारखंड, ओरिसा, आंध्र प्रदेश, केरळ, कर्नाटक या राज्यांचा समावेश आहे. तीस तारखेला याचा प्रभाव पूर्व विदर्भापर्यंत पोहोचण्याची शक्यता आहे. शिवाय कोकण किनारपट्टीच्या काही सह्याद्रीच्या पर्वतरांगांवर देखील आपल्याला ढगाळ परिस्थिती निर्माण होताना दिसणार आहे. संपूर्ण बंगालच्या उपसागरात देखील वातावरणात खूप मोठा बदल आपल्याला एक तारखेपासून जाणवणार आहे आणि त्यामुळे या वातावरणाचा भारतीय हवामानावर किती परिणाम होतो आणि यात काय बदल होत जातोय याची अपडेट आपण दररोज घेणार आहोत. महाराष्ट्रावर याचा फार परिणाम नाही, परंतु स्थानिक ढग तयार होण्यासाठी अनुकूल स्थिती निर्माण होऊ शकते. एक तारखेपर्यंत जर आपण अंदाज घेतला तर तसा सातारा सांगली भागातही फारसं पावसाळी वातावरण या मॉडेलने दाखवलेलं नाही आणि विद पूर्व विदर्भातील प्रभावही कमी दाखवला आहे. मात्र आपण सहा तारखेला बघतो की पूर्व भारतातील अनेक राज्यांमध्ये मोठ्या प्रमाणात पावसाळी वातावरण तयार होणार आहे. मान्सूनपूर्व पावसाचा मोठा प्रभाव या विभागात राहणार आहे. महाराष्ट्रात अद्याप देखील फारसं पावसाळी वातावरण तयार होण्याचे संकेत नाहीत. बावीस तारखेला जे वातावरण पश्चिम महाराष्ट्रात दाखवलं जात होतं ते आज थोडं कमजोर स्वरूपात दाखवलं जात आहे. आज उद्या थोडी ढगाळ परिस्थिती सांगली, सोलापूर, कोल्हापूर भागात असू शकते. तीच परिस्थिती थोड्याफार प्रमाणात चोवीसला असेल. पंचवीसपासून या वातावरणात वाढ होऊ शकते. सव्वीसपासून बंगालच्या उपसागराच्या किनारपट्टी भागात पावसाळी वातावरण वाढेल. महाराष्ट्रासह मध्य भारतात, गुजरातवर देखील स्थानिक ढगांचा प्रभाव सत्तावीसपासून वाढण्याची शक्यता आहे. मेघगर्जनेसह, विजांच्या कडकडासह तुफान पाऊस पूर्व भारताच्या काही राज्यांमध्ये होणार आहे. अठ्ठावीस तारखेपासून पूर्व भारताच्या दिशेने अगदी उत्तर प्रदेश, बिहार, पश्चिम बंगाल, झारखंड, छत्तीसगड, ओरिसा, आंध्र प्रदेश, केरळ, कर्नाटक या भागापर्यंत पावसाळी प्रभाव बदलणार आहे. आणि पूर्वेकडील अरुणाचल प्रदेश, आसाम या अनेक राज्यांमध्ये, नागालँड वगैरे भागामध्ये मोठं पावसाळी क्षेत्र असणार आहे. या मॉडेलनुसार तरी अगदी पूर्व विदर्भापर्यंत या पूर्वेकडील वातावरणाचा प्रभाव राहील. शिवाय स्थानिक ढग महाराष्ट्रात निर्माण होतील एकोणतीसला असा अंदाज आहे. तीच परिस्थिती तीस तारखेला असण्याची शक्यता आहे. एक तारखेपासून महाराष्ट्राच्या अनेक जिल्ह्यांमध्ये स्थानिक पावसाचा प्रभाव वाढण्यास अनुकूल परिस्थिती निर्माण होते आहे. त्यामुळे गुजरात आणि राजस्थानच्याही काही भागात डब्ल्यू डीचा प्रभाव वाढत असल्यामुळे मध्य भारतासहित पूर्व भारतात आणि महाराष्ट्रात सहित दक्षिण भारतात पावसाळी वातावरण वाढण्यास अनुकूल परिस्थिती आहे. त्यामुळे एकूणच पुढील काही कालावधीत होणारे बदल याची अपडेट आपल्याला दररोज घ्यावी लागणार आहे. आणि साधारण एप्रिलचा शेवट फारसा पावसाळी नसला तरी देखील अठ्ठावीस, एकोणतीस, तीस आणि एक तारखेला वातावरणात मोठा बदल आहे. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.